ते
म्हणजे आता घरातला सीन आहे.
आता फक्त घरातला सीन आहे आणि मग तो दुपारी तो स्वामींच्या मठाची स्थापना करण्याचा किंवा स्थापना झाल्यानंतरचा सीन आहे. मग ते भजन वगैरे आहे आणि घरातले सगळे फॅमिली, सगळी फॅमिली आहे. त्यामुळे म्हटलं की ती जरा बरी साडी आहे, ती आपण नंतर नेसूयात दुपारी, म्हणून मी फोन केला सरांना. आणि तो सीन होता होता थोडा वेळ लागणारच ना, आता हा सीन आणि नंतर मग तो सीन.
नाही, जर ते भजनवाले लवकर आलं तर लवकर होऊ शकतो, पण
पण ते 1 वाजता येणार आहेत. मग ते येतील, जेवतील, जेवायला इकडेच येणार आहेत. मग जेवतील, जेवल्याच्या नंतर मग त्यांचं मेकअप, त्यांचं चेंज आणि मग त्यानंतर सगळं सेटअप मठातलं.
रबर होतं का इथे?
आणि त्यानंतर नाही गं, मग बघितलं नाही मी.
आणले ना दोन रबर.
माहिती नाही. नाही आहे का इथे एक्स्ट्रा? रबर लागतोच. टोचू नये असं लागलं बसतं.
सर खाली गेले असतील तर मी जाऊन बघते.
बघ.
आता तुम्ही पण नेनेंच्या घरी जाऊन बसा.
हो.
सर
हो हो, नाही, नंतर फोन करतीलच ना ते या सगळ्या खाली म्हणून, त्यावेळेला मग.
हां, ते तेलावर ते बोलतील.
त्या दोघींचं झालं का मेकअप?
हां, दोघांचं झालं. तिघींचं झालं.
तिघींचं झालं. तिघी कोण?
स्पंदाची आई.
हो हो हो, स्कंदाच्या आईला विसरलेच की.
काय हो, तुमची सून आहे.
हो, माझी सून आहे ती, स्कंदाची मम्मी, बरोबर. सुना त्रास देतात.
थांबा जरा त्यांना सांग.
नाही, माझी सून चांगली आहे. माझी सून अजिबात त्रास देत नाही, कारण मी सुनेला चांगलं ठेवते. सीनमधली सून हा, नाहीतर मंडळी तुम्ही म्हणाल खरोखरची सून. असं काही नाही, मला अजून सून आलेली नाही. ना सूट होतं ना हे, म्हणजे त्या दुसऱ्या.
हां, म्हणजे ते जे त्या खरोखरच्या नेने आहेत त्यांच्यासारखं आता वाटतंय.
हां. आता वाटतंय ना?
हां.
हां, म्हणून हे मला असं घालावंसं वाटलं, कारण माझ्या आज लक्षात आलं की मी एवढी ज्वेलरी आणली आहे, पण ती जरा हेवी होती.
हां.
मग त्या साडीवर सूट
जर कानातले असतं तर अजून मस्त.
कानातले आहेत पण फॅन्सी आहेत ना, तर ते जाणार नाहीत त्याच्यावर, वेगळं वाटेल.
जर मोठे मोत्याचे, स्पंदाला विचारा ना, तिने सगळं उचलून आणलंय.
का? स्कंदाकडे तसं विचारून नसतील त्यांच्याकडे, पण बघते मी.
तिने काल हे नथ आणलेली तिला विचारा.
नथ आहे माझ्याकडे.
नथ नको आहे पण हां, छोटीशी कानातले आहेत इकडे.
नथ नकोच आहे आपल्याला. हां, कानातले कानातले. बघते विचार.
आई ती लहान आहे ना, तिच्याकडे असायचे चान्सेस आहेत.
हो.
माझ्याकडे होते, मला आणायला पाहिजे होते मोत्याचे दोन तीन प्रकारच्या कानातले. आयडिया नव्हती ना.
मला माहिती. हां, तेच माझ्याकडे होते. मग साधे तर मीही आणू आणू शकले असते पण.
माझ्याकडे मोत्याचेच, म्हणजे जे आता ह्यांनी घातले, साक्षीताईंनी घातले, त्याच्या सगळे व्हेरियंट आहेत माझ्याकडे.
हम्म, अच्छा. साक्षीताई पण हेल्पफुल आहे ती पण काही असेल तर देते.
हां.
परत नंदना मॅडम हेल्पफुल आहेत.
नाही, सगळे हेल्पफुल आहेत.
नंदना मॅडम पण त्या असतील तर, म्हणजे त्यांच्याकडे असेल तर देतात. स्कंदाची मम्मी पण चांगली, त्यांचाही स्वभाव चांगला आहे. खरं तर आपल्या रूममध्ये जेवढे शिफ्ट झालेत ना, सगळ्या लेडीज खूप छान आहेत.
हां.
मुली ज्या गेल्या त्या तर एकदम मस्तीखोर आणि हसून खेळून राहणाऱ्या, खेळीमेळीचं वातावरण होतं. आणि तुझाही स्वभाव एक नंबर आहे. आम्हाला असं वाटलंच नाही की कधी ओळख नव्हती अगोदर असं. ह्या 2-3 दिवसात छान ओळख झाली, बॉन्डिंग चांगलं झालं.
असं या.
म्हातारं करावं लागेल, पांढरे केस.
हां, ते ते आपण खाली करूया, ते जातं.
जातं का?
हां, मला कलर पण संपत आला.
अच्छा अच्छा, बरं.
आपण
हो, मग सर सर नंतर परत बोलतील अजून की केलं नाहीस का, मला काल नाही का ओरडले.
हा ना.
मॅडम, तुमची जिम्मेदारी ही, तुम्ही बघायला हवं की तुमचं मेकअप व्यवस्थित आहे का, काही निघालं आहे का म्हातारीचं मेकअप.
अरे, नाश्ता केला का सगळ्यांनी? हो, नक्की. हो. परत एक एक राऊंड होऊन जातो. जा ना. हो मॅडम, नाश्ता केला?
झालं का? बोला सर.
हां.
केला केला सर, नाश्ता केला. नाश्ता करूनच बसलोय आम्ही मेकअपला.
सीन लागला इथला.
म्हातारीसारख्या रेषा.
हे ऍक्च्युली आहे सोवळं, ह्याला धोती नाही म्हणत, हे धोतर नाही. नाही, ते हे लावावं लागतं ना, सोवळं लावतात ना. गुरुजी लोक जे घालतात ना, ब्राह्मण लोक जे घालतात ते हे. आणि धोतर असतं याच्यापेक्षा मोठं असतं, कारण धोतरला मिऱ्या बिऱ्या जरा व्यवस्थित. जुने म्हातारे त्यांच्या मिऱ्या बघा, ह्याला मिऱ्या कमी असतात, ह्याला नावासाठी दोन चार मिऱ्या बसतात बाकी, पण मेन धोतर असताना त्याला अशा जाड
कालचा हिरवा.
काल नव्हतं लावलं आपण हे.
हां, माहिती आहे. हिचा मेकअप पण मस्त झालेला. सानिका.
सानिकाचा हां, छान झाला होता, दिसत होता तो.
म्हातारी दिसत होती.
ते गेली वाटतं सकाळीच.
नाही, ती रात्रीच गेली.
रात्री गेली एवढे लेट?
हां, ती ह्यांची गाडी होती ना, स्वामींचा रोल केला त्यांची.
अच्छा, मग त्यांच्या गाडीत गेले.
हां, मग ते म्हणाले दादरपर्यंत मी सोडू शकतो.
मग ते तिथून ते बोरिवलीला राहतात ना, मग तिकडनं
नाही नाही, बोरिवली नाही, ह्याला राहतात.
कोण?
सानिका ना.
हां.
लोअर परेलला राहतात.
हो का? मी ऐकलं बोरिवलीला.
नाही नाही.
अच्छा, मग तिकडनं दादरवरनं जवळ आहे त्यांना लोअर परेल.
15 मिनिटं ह्याने लागले असतील रिक्षाने, कॅब.
अच्छा, मग गेले असते.
गेले. झालं. नाही नाही नाही, पावडर नाही लागलं. मी घरी जाऊन मस्त झोपणार आहे. उद्याचा पण दिवस मी झोपून काढणार आहे.
मला तर उद्या परत एकांकिकेच्या स्पर्धेसाठी आपलं रिहर्सलला जायचं आहे. रिहर्सल सुरू होणार 7 दिवस. उद्यापासून 7 दिवस सुट्टी नाही, मग नंतर स्पर्धा आहे.
तुम्हाला तर कुठे भेटलं मेकअपसाठी तर सांगा.
हो, नक्की. मी घेतला आहे ना नंबर तुझा.
म्हणजे मंडेला मला खारघरला जायचं
अच्छा.
जॉबसाठी. मी उद्याचा दिवस मस्त झोपणार आहे.
तुम्ही पण मंडळी, ही मेकअप आर्टिस्ट खूप छान आहे. विभूती सारंग हिचं नाव आहे. तुम्हालाही कुठल्या कार्यक्रमासाठी, लग्नासाठी किंवा काहीही असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता हिला. मला फक्त कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर देईल. आणि दुसरी गोष्ट, ही फक्त मुंबईतल्या मुंबईत फिरू शकते, नाही तर तुम्ही कोल्हापूर सातारा विचाराल तर तिकडे जमणार नाही. चला, बाय.